नमस्कार. हा एक लेख मला सुचला, तो मी आत्ता लिहिला. आत्ता म्हणजे 3 मे 2024. <laughs> तर या लेखाचं नाव आहे भिणे एक स्थायी भाव. माणसाने भ्यावे कुणाला, माणसाने भ्यावे कुणाला, दबून राहावे कुणाला, याचाही विचार केला पाहिजे, कारण विचार करण्यासारखीच ही ही बाब आहे. लहानपणी सगळे आपल्या वडिलाला भीतात, हे ठीक आहे, स्वाभाविक आहे. त्यांचा धाक दरारा असतो, त्यांचे आपल्यावर ऋण असतात. मोठेपणी नोकरी लागल्यावर सगळे ऑफिसातल्या आपल्या साहेबाशी भिवून राहतात, तेही समजू शकतं, कारण बोलून चालून साहेब असतो, त्याच्या हातात आपलं भविष्य असतं, आपला CR असतो, CR, त्यामुळे त्याला मान द्यावाच लागतो साहेबाला. पण लग्न झालेली बरीच माणसं बायकोला भीतात याचं मात्र फार नवल वाटतं. आता बायकोला भिण्याचं कारण काय ते मात्र कळत नाही. अहो, पुरुषासारखा पुरुष आणि बायकोला भीतो, पण मेजॉरिटी काढली तर असे दिसते की असंख्य पुरुष हे फक्त बायकोलाच घाबरतात, म्हणजे स्वतःच्या बायकोला. घरी जेवण करताना वरणात भाजीत मीठ जास्त पडलं तरी ते काही म्हणत नाहीत. उलट ते असं म्हणतात बायकोला की अगं तू बरोबर टाकलंस मीठ, तुझी चूक नाही, या मिठाला खारटपणाच थोडा जास्त आहे, त्याला काय करणार, असं म्हणून ते आगामी वादळ लगेच शांत करून टाकतात. किंवा याच्या उलट म्हणजे समजा बायको स्वयंपाकात मीठच घालायचं विसरली तरी हे नवरे असं म्हणतात, अगं तू टाकलं असशील मीठ, तू विसरणार नाहीस, पण आता या मिठाला खारटपणाच फार कमी आहे, त्याला कोण काय करणार, तुझी काही चूक नाही, असं म्हणून येणारं वादळ ते परतवून टाकतील. असो, थोडक्यात काय की बायकोला भिणं ही आता कॉमन गोष्ट बनली आहे. बायकोला न घाबरणाऱ्यांचाच खरं तर आता सत्कार व्हायला पाहिजे. हा.